बघा, हे खत जातात त्यांनी. तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा ना.
कायची?
हे काय खतचं वगैरे काय?
हे गांडूळ खत आहे.
आणखीन काय सांगा ना माहिती. तुमचं नाव काय काका?
विठ्ठल.
हे किती वर्ष गेली हे करता तुम्ही का?
जवळजवळ 17 वर्षाच्या वरती झालं.
हे असं ड्रममध्ये का लावतात असं रोपं?
हे रोप
हे आपल्याला उपयोगी झाड भाजीपाला मिळतो ना त्याच्यापासून आपल्याला.
आपलं जे भाजीपाला वगैरे आहे ना, ते खतामध्ये हे मिक्स करायचं. मिक्स करून त्याचं आपल्याला खत तयार होते.
हां हां हां
खत तयार झालं की आपल्याला काय वाटतं की बाबा काहीतरी आपण भाजीपाला लावावं, काहीतरी करावं, म्हणून हे जे इथं आपण वांग्याचं, मिरच्याचे असे हे करू शकतो रोपं. मग त्याच्यावरून आपल्याला मिरच्या, वांगे असं काहीतरी खायला वस्तू भेटते. त्याच्यामुळे आपण हे करतो.
आणि ती काय, माझा कचरा माझी जबाबदारी.
जबाबदारी म्हणजे आपला स्वतःचा कचरा आपण बाहेर फेकतो ना, तर मग बाहेर फेकण्याच्या जागी
याच्यामध्ये
हे हां हां हां
म्हणजे
आणि
खत, तेच खत तयार.
कुजवायचा आणि ते खत तयार झालं, इथपर्यंत आलं भरत की मग त्या बाजूने तिथं ते झाडं साईडने लावून टाकायचं.
झाडं साईडने लावायचं.
आता रेग्युलर आपलं कचऱ्यापासून हे बनत आहे. हे असं रोपं लावू शकतो आपण?
हा.
रोपं मग लास्टला लावायची.
ओला कचरा की कोरडा कचऱ्याबद्दल?
वल्ला.
वल्ला.
ओला.
आपलं जे मिरची, आपलं जे
पण मग माशा माशा वगैरे, गुई वगैरे म्हणजे मच्छर, डास?
भाजीपाल्याचे डेट
मसर, डास काही होणार नाही.
काय नाही, त्याच्यात दुसऱ्या औषधं मिळतात.
त्याच्यात आमच्याकडे औषधे असते.
हां हां हां
फवारणीची औषध त्याच्यावर मारायची.
औषधं असते त्याच्यामुळे. बाकी काही याचा काही त्रास नाही, काही नाही होत, काही होत नाही, चिलट वगैरे होत नाही, काही होत नाही त्याला. आणि तुम्हाला खत तयार होते आपलं असं. असं खत तयार
ते आता तेवढं आपण तेवढं घ्यायला गेलं बाहेर तर कितीला होतं ते? ते तेवढं कितीच असेल?
हे एवढं कमीत कमी 100 एक रुपये, 50-100 पर्यंत असं भेटतोय आपल्याला बाहेर घेतलं तर. आणि स्वतःच आपण बनवलं तर आपल्या जे भाजीपाला वगैरे आहे शेतामध्ये, त्याच्यात आपण टाकू शकतो.
आता हे ऑफिसमध्ये चाललंय ना तुमच्या? म्हणजे आपण पण भरू शकतो घरात खत, हे कळलं. हां, ठीक आहे, thank you.
Okay.
<laughs> आता मी घेतली आहे भोगणा आणि ह्याच्यामध्ये अर्धं पाणी घालते, अर्धं भोगणा. त्यानंतर ना याच्यात मीठ घालायचं. आणलेले आहे पालक 15 रुपयाला. हे पालकामुळं ना मंडईमध्ये कसे भांडणं झालं सांगते मी तुम्हाला. आणि बाजूला लसूण विकणारा होता, लसूण आणि अद्रक ह्याच्याकडनं घेतले मी. आणि मग मी त्याला पेटीएम करत होते, तोपर्यंत इकडे लसूणकडे ठेवले हा पालक आणि ठेवले. त्यानंतर ना मग तुमच्यामुळे गिऱ्हाईक येई नाही तर असं तो बोलला, तो पेटीएम करतो आणि मग कुठे गिऱ्हाईक आलेत मी असं म्हणले आणि त्यानंतर पुढेच चालू लागले. त्यानंतर तो म्हणला, तुमचं इथे ठेवायचा संबंध काय? तिकडे पालकांकडे पालेभाज्या भरपूर होते त्याच्याकडे. मग माझं घेतलेलं कोण तर परत घेतलं म्हणून मी मी बाजूला ठेवलं. तर मोठं मंडई असते आणि प्रत्येकजण पैसे भरत असतो त्याच्यामध्ये. कोण कोणाचं म्हणजे ते एक भाड्याचंच असल्यासारखं असतं त्यांचं आणि कोण मालक नसतो. तो काय म्हणला, तो 15 रुपयाचं घेण्यासाठी तर एवढं हे करायला लागला असं म्हणलं. माझं डोकं फिरलं आणि मग मी म्हणले, आपण कोणाचं काही खात नाही, प्रत्येकांनाच काय लोकांचं ऐकून घ्यायची सवय नसते. आणि मग माझा आवाज वाढला आणि म्हटलं की आपण कोणाचं खातच नाही तर आपण कोणाचं कशाला ऐकून घ्यायचं? काय एवढं समजून घ्या. असे किती मिनिट उभारले होते तो नाटकं दाखवायला. घरी आईबाप नाही, आई बहिणी नाहीत का म्हणलं इतकं नाटकं दाखवायला. आणि तो इतकं इथं हे करायला नाटकं म्हणजे बायको लग्न झालं असतं तर बायकोचे काय लायकीच असेल तो कळतच तो असो. पण मग तिकडून मी गेले. नर्सिंग कोर्सवरनं भाजीपाला घेतल्यानंतर मी मंदिरातच जात असते. येताना मंदिर करून मग घरी येत असते. पण मला लागली होती भूक आणि मग डोकं पण फिरलं होतं. म्हटले जावं की नाही, पण जाणं गरजेचं होतं. हे केव्हा कळलं, मंदिरापाशी पलंग बघितले. पलंगवर त्यांनी असे फुलं, फळं, त्यानंतर बेल, असे उदबत्ती, धूप असं ठेवतात ते. आणि अरे हा, आज आहे सोमवार. डोक्यात 56 किडे ठेवलं की मग महत्त्वाचं काम राहून जातं, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. मग 56 किडे काय नव्हते, फक्त हां एवढं मात्र असतं की बाळ असणाऱ्या ज्यांच्या घरी बाळ आहे त्यांच्या आईला वाटत असतं की बाळ जेवलं आहे की नाही अजून, एवढं वाटत असतं. आणि जरा जरा संध्याकाळ होत आली तर दुसरं महत्त्वाचं टेन्शन असतं बायकांना, आज भाजी काय करायचं, हे एक महत्त्वाचं टेन्शन असतं. तर आणि दुसरा म्हणजे अभ्यास करायचा आहे, पण इकडे इलेक्शनचं काम आहे, ते त्याचं इलेक्शनचं काम आहे, कसं करावं सगळं तारेवरची कसरतसारखं. पण आपण किती ओरडून घ्यायचं आणि आपण किती लोकांच्या चावीवर नाचतो असं झाल्यासारखं झालं. म्हणजे नॉर्मल पण बोलू शकले असते, पण मला भूक लागली म्हणून मी तिथं किंचाळले असेल असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. पण मला ते नाही, भुकीचं काही नाही, पण मला आवडलंच नाही. मला मुळातच तो एवढेशी पालक ठेवल्याबद्दल तो बोलला, आवडलंच नाही मला. आणि मेन म्हणजे आपल्याला कोणाची ऐकून घ्यायची सवय नसते. तर एक यूट्यूबर ताई ना, ती लव्ह मॅरेज करून पळून जाऊन लग्न केली होती. तर तिला पण ना कमेंटमध्ये, आता ते कमेंटमध्ये तिला पण खूप वाईट वाईट बोलत होते, म्हणजे तुमच्या आईवडिलांनी हे संस्कार केले ते वगैरे. ती पण तेव्हा रागाला आली होती, पण यूट्यूबमध्ये ती ओरडू शकली नसती. ती म्हणली आम्हालाही देखील स्टेटस आहे, आम्ही देखील चार लोकात राहणारे आहोत, असं तसं बोलत होतं तिने. आम्ही कोणाचं कशाला ऐकून घेऊ दे, परत ऐकून नाही घेणार, कमेंट वाईट करू नका. आता हे मी पळून जाऊन लग्न केलेली आहे, हे तुम्ही तुमचं कमेंटवरनं तुम्ही तुमचे पण संस्कार दाखवता. मी पळून जाऊन केलं तरी आताच मी माझ्या आईवडिलांना सांभाळत आहे ना, ते असं ते खूप बोलत होते. त्यांचं आठवलं. <coughs> खरं मुळात जास्तीत जास्त बायकांमध्ये सवय असतं बोलून घ्यायचं नाही बोलायचं, अशी सवयच असते. आणि मला ना खूप म्हणजे माहीत नव्हतं इलेक्शनचे एवढे कामं असतात आता. मुलींना करायचे असेल तर कामं. आता एक काम आलेलं आहे, ते 30 तारखे आज शेवट तारीख आहे ते फॉर्म भरायचं. 6 महिन्याचं काम आहे. मग ज्या लाडकी योजनेचे वगैरे असे सरकारच्या ज्या ज्या योजना आहेत ते घरोघरीपर्यंत पोचवायचं. म्हणून वयाची अट आहे 35. त्यानंतर ना हा संगणक ज्ञान पाहिजे आणि पदवीधर पाहिजे, अशी 3 अटी आहे. 10,000 रुपये देणार म्हणते, असा पद्धतीचा आहे. आणि संगणक ज्ञान आवश्यक आवश्यक असं सांगितलेलं आहे. अजून आता हे परदेशी धुते आणि त्यानंतर फ्रेश व्हायचं आहे मला. शुभम करोती करायचं, उपासना आजची झाली नाही, सकाळी करून बाहेर पडा म्हणले, पण हॉस्पिटलला जायचं होतं आणि त्यामुळं मग मी करत बसलं असतं, उशीर झाला असतं. कधी कधी टायमाला पण व्हॅल्यू दिलं पाहिजे. सगळ्याच मनासारख्या गोष्टी होत नसतात. फक्त उपासना नाही झालं तरी तोंडातनं आपण नामस्मरण करतो ना, मला तितकंच बरं वाटतं. आणि बुरशी ठेवून देवांना घरातनं जाणं मला ते आवडणारं नाही आहे, कारण मी फ्रेश होऊन जाते आहे, नाश्ता करून जाते आहे. देवाला पण आंघोळ घालणं हे देवाचं पण काहीतरी फ्रेशनेस पण आहे ना, देवाला पण बरं वाटावं. आपण त्यालाच काय नाही करत आहे, आपण नुसतं मागत होतं, ते एक चांगली सवय नाही, ती एक वाईट सवय. आज ना मी तुम्हाला सांगणार आहे, पण ते कोणाचं आहे ते नाही सांगणार मी. तर त्या ताई म्हणत होत्या की त्यांच्या आईला ना काहीतरी ब्रेन ट्युमर झालं होतं आणि ते जे मेंदूला सूज आलेलं ते कधी जात आहे, सूज कधी जाते सांगता येत नसते, म्हणून माणूस कोमात असतं म्हणे आणि 99% वाचण्याची शक्यता नसते. अशा वेळेस त्यांनी 5 लाख रुपये घालायचं की नाही हा त्यांच्यावर त्यांचे छोटे छोटे बहीण भाऊ रडत होते आणि जबाबदारी घ्यायची त्यांच्या एकट्याच मोठ्या बहिणी होतं आणि मग जबाबदारी घ्यायचं होतं सगळे ते त्यांनी ना नर्समध्ये ना अजून त्यांच्या मैत्रिणी म्हटल्या की वाचणं अशक्यच असतं. सगळ्यांचं ऐकल्या त्या आणि ऐकावे जनाचे करावे मनाचे. मग त्यांनी त्यांच्या मामाला म्हणले, तुला काय डिसिजन घ्यायचं घे. त्या ताई म्हणल्या. आणि त्यानंतर ना मग त्यांनी म्हणले नाही नको ऑपरेशन करायला. ज्या वेळेस त्यांच्या आई मेल्या तर ते स्वतःला कारणीभूत ठरवू लागल्या की त्यांना असं दोन बाजूने बोलतो ना मेंदू, एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. मी जे हे केले ते माझ्यामुळे माझी आई गेली का असं त्यांना वाटू लागलं. कधी कधी आठवण आलं की ते हळव्या बनतात, रडतात म्हणे. पण त्यावेळेस त्यांना जे वाटलं पॉझिटिव्ह बनले ते. नंतर ना आई जर पांघरुणात खेळली असली तर कोण बघितले असते, यांचं तर लग्न झालेलं, कोण बघितले असते, हाही तिथला पुढचा प्रश्न देखील. त्यामुळं तिला सुखासुखात मरण आलं हेच बरं असं त्यांचे मिस्टर त्यांना सांगितले. पण ह्या त्या गोष्टींना सगळं आपल्या हातात नसतात बरं का. त्यांना खूप वाईट वाटत होतं, चेहऱ्यावरनं कळत होतं. आणि ते अजून एक गोष्ट मान्य केली आहेत की जन्म असतो ना, मेलेल्या माणसांचा जन्म असतो ना, तर त्यांची भावाची मुलगी, त्यांच्या भावाची मुलगी इथेच राहते म्हणजे त्यांच्या घरी, कारण त्यांच्या भावाला आई आणि वडील नाही आहेत आणि मग त्यामुळे ते इथेच राहतात बहिणीकडेच. आणि त्यानंतर न ती बहीण आता छळती आहे, असं असं छळती सारखं करते म्हणजे ताईंना, तर किती छळायचं छळ बाई छळ म्हणते म्हण, आईसारखं स्मित हास्य वगैरे करते मग. ह्याच्यावरूनच कळतं की जन्म असतो, पुनर्जन्म असं ज्यांना म्हणजे ती गोष्ट अनुभवाला आली ते सांगू शकतात की जन्म असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ माऊली आम्हाला चांगली विद्याबुद्धी द्या आणि अशा वाईट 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 माणसांपासून लांबच ठेवा. जर लांब ठेवायचं नसेल, आपण माणसातच राहतो, कधी दुःख कधी सुख कधी ओरडणं कधी आनंद चालू असतं, पण ओरडायला देऊ नका. तुमच्या नावास्मरणात तेवढंच ठेवत जावा.
आणि सर्वजण आनंदी राहा, हॅपी राहा. बाय.